ए हे खा.
ठेव ना तिथं.
हम्म? फटाका.
काय म्हणतोय?
वर वर काहीच नाही.
या लाईव्ह, कोण कोण लाईव्ह आहे?
चल चल बाप्पा चल, चल बाप्पा चल, चल डुगू चल, डुगू डुगू चल डुगू चल. मग ये चल बाप्पा चल. मग म्हण ना. तसं नाही, असं चल पप्पा चल, तसं नाही, चल पप्पा चल म्हण.
हा चल पप्पा म्हण. पिलू पिलू बोल.
आता बोलतच नाही सारखा. पहिलं म्हणायचं
या लाईव्ह, कोण कोण लाईव्ह आहे? लाईव्ह ये लवकर. पिल्लू
चल.
काय पाहिजे? पावडर पावडर खायचं आता तुला?
ए बघू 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 आहे का त्यात काय बघू.
भूती बाबा व्हायचं तुला?
भूत म्हणतो का ते भूत? बघू. हा आहे.
या लाईव्ह लवकर. अजून कोणचं नाही लाईव्ह आलेलं.
चल बाप्पा चल.
काय करतो? पावडर आला हे, जा पावडर ते घे. पप्पा हातात द्या पावडर.
घे धर.
या लाईव्ह लवकर. सुदेशाला घे की.
चल रे डुग्गू इकडे.
होय.
डुग्गू त्या आता मी काय करू, ऐकत नाही ते बारके.
पिलू जा पप्पाकडे जा आणि जा, डोळा लागत जा. गुड बॉय ना, गुड बॉय. ते बघ पप्पा बघ, जा.
तुझं नेट बंद झालं काय?
हा बंद झालं, धर घ्यायला. अरे पप्पाकडे जा की.
चल हे घे पावडर घे पावडर.
हे बघ हे बघ हे बघ, हाय कर हाय कर, हे बघ हाय कर हाय कर हाय हाय कर. हा
अगं त्याला दूधच पाहिजे असेल तर काय करेल तो पण बिचारा.
घ्यायला धर.
चल
पिल्लू मी आताच लाईव्हला आले रे.
मग कट करून परत पण जाऊ शक ना.
अण्णा अण्णा चल चल बाबा. या लाईव्ह लवकर. कोण कोण लाईव्ह आहे? या लाईव्ह. जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? लाईक करा, सबस्क्राईब करा. या लवकर लाईव्ह. जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? कुठून तुम्ही लाईव्हला जॉईन झालात, कोणत्या शहरातून झालात? सबस्क्राईब पण करा प्लीज, लाईक करा. पिलू झोपू नका, तो झोपायला लागले सुदेश.
डुग्गू
पिलू झोपू नको, थोड्या वेळाने झोप ना.
आपल्याला चिकन खायचं, डुग्गू झोपू नको. फोन बघतो काय?
आत्ता झोपतोय, नंतर परत तू उठणार बारा एक वाजता.
हे घे पप्पाचा फोन घे, घे फोन बघतो.
जा फोन बघ, पप्पाचा फोन बघ. हां जातो पप्पाकड.
हे घे हे घे
त्याला एक माझ्याकडेच बसायचं आहे.
हे धर. चल डुग्गू आपण खेळणे खेळतो काय?
घे हळू हळू. पप्पाने ते बघ काय घेतले. जा उठ जा, पंखा हळू आण त्याला घे.
तो त्याच्या हाताने थापडत आहे.
नाही तापडत.
असं असं केलं ना त्याने आता.
होय पिलू, कसं केलं तुम्ही? <laughs> घाम बघ त्याला किती आलाय.
झोपला तर झोपू दे. रात्री त्यांनी उठला, त्रास दिला त्यांनी तर मला काही बोलायचं नाही हा. मी आताच सांगते. झोप बाबा झोप. या लाईव्ह कोण कोण लाईव्ह आहे? कमेंट्स करा. या लाईव्ह. तुम्ही लाईव्हला आहेत पण तेव्हाच मला बोलता येईल. कमेंट्स करा. जेवण वगैरे झालं का तुमचं? जेवण वगैरे झालं का? कुठून बोलते, कुठून तुम्ही लाईव्हला जॉईन झालं ते सांगा. माझी लाईव्ह कुठून बघतात, कोणत्या शहरातून बघतात? झोप बाबा झोप. चला, झोपलाय मुलगा आत्ताच. हे बघा. झोप. झोपले आत्ताच ते हो. अकोल्यातून का? बरं. अजून कोण कोण आहे अकोल्यातून, पुण्यातून, अजून कुठून कुठून, कोणत्या शहरातून? किती वाजले आत्ता? सव्वा अकरा. आत्ता झोपलाही हो, पण हे उठणच असं वाटतंय मला. काय माहीत नाही आहे ना.
अकरा तेरा.
ते नाही म्हणत ह्यो उठन कधी?
काय मग नाही उठून.
नाही उठलं तर बरंच, ते उठलं तर मग आता पाणी पण नाही पाजलं ना त्याला. त्याला लय झोप आलती. या लाईव्ह. कोण कोण कोणत्या शहरातून आहे, कुठून आहे? हम्म, ते हे होतं.
चांगलं दिसतं बोलतो.
या लाईव्ह लवकर जॉईन व्हा लाईव्हला. खूप वेळ झाला आता, अजून येते जातेत लाईव्ह, लाईक पण नाही करत. लाईक करा. सबस्क्राईब केलेलं आहे तर लाईक करा. सबस्क्राईब जर नसेल केलं, नवीन असेल तर त्याने सबस्क्राईब करा, लाईक पण करा. एकच लाईक आहे. आहे का कोण लाईव्हला का नाही का झोपले सगळे इतके लवकर? या लाईव्ह. लाईव्हला आलं तरच मला बोलता येईल. या लाईव्ह सबस्क्राईब करा जे नवीन असेल त्यांनी. डोकं सगळे दुखतंय. कमेंट्स करा कुठून बोलतात. जे लाईव्हला आहे त्यांनी कमेंट्स करा, लाईक पण करा. नाही कर बंद.